नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. मी जातेवरल्या ओव्या म्हणत आहे. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. दुबळ्याव पनायेची सालव आले तर सरवीत, साल आले सरवीत वरागो झाले तर करवीत वरागो झाले तर करवीत. दुबळ्याव पनायेची माझ्या वटी लाव भाजी, वटीला बाई भाजी व काया पलवटली माझी, पलविटली माझी व काया पलवटली माझी. वटीला व बाई भाजी माझ्या बाळाच्या बाई काळात, बाळाच्या काळा येत व काया पलवटली माझी, पलविटली माझी व काया पलवटली माझी. किती सांगू सया नारी ग काया पलवटली माझी. लातूर गावी पेठामधी सौदाव करीते मना जोगा, करीते मना जोगा व संग हिशव बला राधा, हिशबी बला राधा व संग हिशबी बला राधा. सौदा करीते मना जोगा मनीषाव माझी बाई साळू मैना राधा माझी व संग ईशबी बला राधा, ईशबी बला राधा व संग हिशबी बला राधा. लातूर गावी पेठामधी साडी व घेतली गडदाबाज, घेतली गडदाबाज ग माझ्या वटीचा क्रोधा मोज, वटीचा क्रोधा मोज ग माझ्या वटीचा क्रोधा मोज. साडी व घेतली गळदा बाज, आग उषा माझे बाई, साळू मैना राधा माझे ग माझ्या वटीचा क्रोधा मोज, वटीचा क्रोधा मोज ग माझ्या वटीचा क्रोधा मोज. लाचाटेच्या व दुकानात गंगा व सागर साडी आहे का, सागर साडी आहे का व तुमची हाऊस माझा पैसा, हाऊस माझा पैसा व तुमची हाऊस माझा पैसा. गंगा सागर चोळी आहे का साळू ग माझ्या मैनानो, माझ्या न मैनानो ग तुमची हाऊस माझा पैसा, हाऊस माझा पैसा ग तुमची हाऊस माझा पैसा. धन्यवाद.